राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. ज्या गोष्टीसाठी ज्या गोष्टीची प्रत्येक मराठा वाट बघत होता डोळ्यात तेल घालून, ती म्हणजे नऊशे एकरावरच्या सभेचं काय किंवा मराठा समाजाची पुढच्या दिशा आणि निर्णय काय. किंवा आता कालपर्यंत वाट बघत होते सगळे की आचारसंहिता लागायच्या आधी एक त्यांची जी पत्रकार परिषद झाली, devendra fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्यांनी जवळजवळ अडीचशे सरकारी योजनांची ही केली. म्हणजे आचारसंहिता लागायच्या अगोदर ह्यांना माहित होतं दुपार तीन नंतर आचारसंहिता लागणार होती. आणि दोनशे का अडीचशे नवीन हे काढले, आदेश काढले, सरकारी आदेश. पर मराठा समाजाला एक आशा होती की त्या सरकारी आदेशमध्ये सगळ्या सोयऱ्यांचा किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठला तरी एखादा मुद्दा त्याच्यामध्ये असेल. पण ती डेडलाईन निघून गेली, ती दिवस निघून गेला. आज नवीन दिवस आहे. काल दुपारपासून तीन वाजल्यापासून देशामध्ये आचारसंहिता ही लागू झालेली आहे आणि आता इथून पुढं पुढच्या चार जून पाच जूनपर्यंत जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत कुठलाही निर्णय होणार नाही सरकारी आणि कुठलेही आदेश निघणार नाहीत, कुठलेही आश्वासनं दिली जाणार नाहीत. आता विषय नऊशे एकराच्या सभेचा. तर मित्रांनो, नऊशे एकराची सभा सभा जी मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की मला नऊशे एकर जागेवरती सभा घ्यायची आहे आणि सहा कोटी मराठ्यांना मला एकत्र करायचं आहे आणि त्यानंतर मला माझ्या समाजाची पुढची दिशा काय असेल असा निर्णय घ्यायचा आहे त्या सगळ्या समाजाच्या साक्षीने. तर ठरलं, शेवटी ठरलं. चोवीस मार्च या दिवशी अंतरवाली सराटी येथेच एक सकल मराठा समाजाची, म्हणजे जवळजवळ जितके सहा कोटी मराठा बोलू शकतो आपण, सर्व मराठा समाजाची त्या ठिकाणी सभा होणार आहे. त्या ठिकाणी निर्णय घेणार आहेत. आणि त्यांनी एक वाक्य बोललं, खूप आवडलं मला, निर्णायक गोष्टींचा निर्णय घेण्यासाठी ती सभा आयोजित केली जाणार आहे तिथं. आणि सर्वांना त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे त्या सभेसाठी. जे लांबून येणारे आहेत त्यांनी तेवीस तारखेला रात्रीच अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचायचे. मंडपामध्ये झोपण्याची, राहण्याची, खाण्याची सर्व प्रकारची सोय केली जाईल. आता फक्त जाणार का नाही हे तुम्ही मला कमेंट करून सगळ्यांनी सांगा की तुमची इच्छा काय आहे आणि तुम्ही चोवीस तारखेच्या सभेला पोहोचणार का आणि किती जण पोहोचणार हे पण सांगा. तुम्ही तुम्ही कुठल्या गावातून आहे किंवा तुमच्या तालुका जिल्ह्याचं पण नाव सांगा, जेणेकरून मलाही कळेल की कुठल्या तालुक्या जिल्ह्यातून किती लोक अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचणार आहेत. तर मित्रांनो, आणखी का मनोज जरांगे पाटीलांनी सांगितलं की devendra fadnavis काय करायला लागलेत. devendra fadnavis एका बाजूने बोलतात, गोड बोलतात की आम्ही म मराठा समाजावरती खोटे गुन्हे दाखल होत असतील तर त्याची मला काय माहीत नाही. म्हणजे बीडच्या एस पीनी जवळजवळ अंतरवाली सराटीमधल्या गावातील सामान्य लोकांना फोन करून बीड इथे झालेल्या जाळपोळीबद्दल तुमची चौकशी करायची आणि तुम्ही पोलीस स्टेशनला हजर व्हा, अशा प्रकारचे फोन आता अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी यायला लागलेले आहेत. तर हा कुठेतरी मराठा समाजावरती दबाव यंत्र टाकायचं सरकारचा प्रयत्न आहे असं एकंदरीत मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं होतं.
कारण म आंतरवाली सराटी आता हे फक्त एक गाव राहिलं नाही, तर ते सहा कोटी मराठ्यांची अस्मिता राहिलेली झालेली आहे. आणि त्यामुळं आंतरवाली सराटीला जर काही दुखलं तर ते पूर्ण दुखणं महाराष्ट्रभर होतं. त्यामुळं devendra fadnavis यांना सरकारला आणि एकनाथ शिंदे सरकारला manoj Jarange पाटलांनी सक्त ताकीद दिलेली, वॉर्निंग दिलेली, इशारा दिलेला आपण म्हणू शकतो की तुम्ही आंतरवाली सराटी गावाच्या नादाला लागू नका. हे गाव आता गाव राहिलेलं नाही, सहा कोटी मराठ्यांची अस्मिता झालेली आहे. आणि तुम्ही जर ह्या गावाला दबाव यंत्र टाकून तंत्र टाकून जर तुम्ही आमच्या गावातल्या लोकांना घाबरवायचा प्रयत्न करत असाल, आमच्या तरुण पोरांवरती गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करत असाल आणि नंतर जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही असं म्हणता की मला माहीत नाही. तुम्हाला कसं नाही माहिती हो, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहेत. हा सर्व मराठा समाजाचा प्रश्न असला पाहिजे की नाही? devendra fadnavis जर असं बोलत असतील की बीडमध्ये एस पीने काय आदेश दिले हे मला माहिती नाही, तुमच्या आदेशाशिवाय बीडचा एस पी तुमच्यापेक्षा मोठा झाला का? म्हणजे हे एका बाजूने काय झालं की एका बाजूने गोड बोलायचं की मी लगेच त्यांना आदेश देतो, लगेच त्यांच्यावरती बोलतो, नक्की मला काय झाले माहीत नाही, मी गुन्हे मागं घ्यायला लावतो, आणि नंतर हे मीडियासमोर येऊन बोलायचं आणि पाठीमागनं काय बोलायचं, जेवढ्यांना आत टाकता येईल तेवढ्यांना टाका. अरे कशाला त्या तरुण पोरांचे, भले कुठल्याही समाजात असू द्या, माझं असं म्हणणं आहे की जर खोटे गुन्हे दाखल होत असतील तर असं होऊ नये. कारण गुन्हे दाखल झाले तर सर ज्या आरक्षणासाठी आमची तरुण पोरं ही वैतागलेत, एवढे म तुमच्या दारी पडलेत, भिका मागायला लागलेत आरक्षणाची, आणि त्यात तुम्ही जर तरुण पोरांवरती गुन्हे दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद करणार असाल तर बर ह्यांना पण मग विचार करायला लागेलच ना. माझं असं नाही म्हणणं की कुठल्याही सरकारला, manoj Jarange पाटीलांनी खूप चांगली गोष्ट सांगितली. अशोक चव्हाण पत्रकारांनी विचारले की अशोक चव्हाण भाजपच्या जागा काही धोक्यात आहेत, बीड झाला, जालना झाला किंवा इतर नांदेडची जागा वगैरे असे, तर ह्या जागेंचा धोका कमी करण्यासाठी manoj Jarange पाटलांची भेट घ्यायला आलते का? तर <laughs> manoj Jarange पाटलांनी काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे का? फक्त दोन तीन जागेचं धोक्यात नाही आहे, जवळजवळ सत्य सदतीस ते अडतीस जागा भारतीय जनता पार्टीच्या धोक्यात आहेत. तर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच नाहीत, सगळ्याच पक्षाच्या धोक्यात आहेत जागा. कुठला पक्ष नाही बोलला आमच्याजवळ, शिवसेना नाही, उद्धव ठाकरेचा गट नाही, एन सी पी नाही, राष्ट्रवादी नाही, शरद पवार नाही, अजित पवार नाही, devendra fadnavis नाही, कोणीच नाही. बोलले की आमच्या पोरांचं जर तुम्ही वाटोळ करायला लागला असेल तर तुम्ही कोण, म्हणजे तुम्हाला आम्ही का मोठं करायचं, आजपर्यंत भरपूर मोठं केलं, आता आमच्या पोराचं जर वाटोळ करणार असाल तर तुमचं देखील राजकीय वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि चोवीस तारखेची लढाई आणि सभा ही निर्णायक सभा असणार आहे. माझ्याही चॅनलवरून मी आपल्या जेवढे बांधव आहेत, आपल्या परिवाराचे जेवढे सदस्य आहेत आणि आपला व्हिडिओ बघणारे जेवढे आहेत त्या सर्व छोट्या मोठ्या समाजालाही माझं आव्हान आहे, विनंती आहे की बाबांनो, एवढा मोठा समाज जर एकत्र येऊन जर अशा समाजाची गळचेपी किंवा अशा समाजाच्या मागण्या मान्य होत नसतील तर येणाऱ्या काळामध्ये जर छोटा समाज कुठला जर कुठली एखादी मागणी घेऊन उभा राहिला तर त्यांची काय अवस्था होईल हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा. माझं कुठल्याही पक्षाला विरोध नाही, मी सगळ्या पक्षांच्या विरोधात बोलतोय, ज्यांनी कुठल्याच पक्षाने काय केलं नाही कुठल्या समाजासाठी.
समाजासाठी काय केलं सांगा ना? स्वतःची घरं भरायला फक्त हे आले. त्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की चोवीस तारखेच्या सभेला कोण कोण जाणार ते मला तर कमेंट करून सांगालच, पण जे छोट्या मोठ्या समाजाला माझी मा विनंती आहे की तुम्ही देखील सपोर्ट करा आणि एखादी नवीन फळी येऊ द्या ना राजकारणामध्ये, जुने सगळे जाऊ द्या. जर जुने कुठले कामाचेच नसतील तर काय फायदा त्या गोष्टीचा. जय शिवराय.